शिरूरमध्ये नव्याने स्थलांतर झालेलं, म्हणजे आधी ते इथून एक दोनशे मीटर अंतरावरती होतं, आता ते इकडं आलेलं हॉस्पिटल म्हणजे Vedanta Criticare multi specialist hospital आहे. म्हणजे कोरोनाच्या काळात पण अनेक पेशंट वाचवण्याचं काम या हॉस्पिटलने केले. तीन चार डॉक्टर अतिशय उच्च शिक्षित तज्ज्ञ डॉक्टर या हॉस्पिटलला लाभलेले आहेत.
सगळेच आहे.
हा, म्हणजे तो तीन चार जणांचाच उत्तम असा त्यांचा स्टाफ आहे, एकदम छान आणि स्वभाव पण सगळ्यांचा अगदी सुंदर आहे. तर अशा डॉक्टरांना आज डॉक्टर डेच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण आलेलो आहोत वेदांता मल्टी केअर हॉस्पिटलमध्ये. चलो, गणपती बाप्पा दमगंध लाव मोरया. गणपती कधी बसणार पिल्ला या वर्षी? तर असं हे आलिशान असं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल. पालवे डॉक्टर आहेत मॅडम? पालवे डॉक्टर कोणते कोणते डॉक्टर आहेत आता? आहेत ना, दोघंच आहेत का? Okay okay. Somvanshi doctor आणि पालवे डॉक्टर दोन्ही डॉक्टर आहेत फक्त. पोटे डॉक्टर आणि ते नाही आहेत आज, तर आपण ते त्यांना शुभेच्छा देऊयात. हे आहे पोटे सरांचं केबिन. पुढं पोटे मॅडमचं केबिन.
एकदमच टी शर्ट
आइए आपका इंतजार था.
इंडिया
इंडिया जीत गई.
हो हो,
तो तो उड्या मारला का नाही बेटा?
हे रोहित शर्मा सारखे दिसतेत का नाही? हा ना.
चालेल चालेल. हा, फोन कर.
वरती ट्रॉफी पण आहे काय?
अरे सरांनी सगळं जमवून ठेवलं.
क्रिकेट पण खेळतात काय सर?
नाही, सॉफ्ट चप्पल वापरायचं
खेळत होते ना.
हा,
नाही.
या या तुम्ही.
सॉफ्ट
तसंच राहू दे, म्हणजे ते टेबल खराब नाही व्हायचं.
नाही ना, तुला काय मी साफ करता येतं ते.
नाही, सॉफ्ट चप्पल पाहिजे, सॉफ्ट चप्पल पाहिजे. चप्पल सॉफ्ट पाहिजे.
झाला होणार, लावतो पाच मिनिटात फोन.
चल चल.
मम्मी
सर म्हणतात मी बायसेप मारून आलो असतो, पण माझ्या डेअरीचं काय करायचं त्याच्या पुढं.
थोडी अजून तब्येत बीट दिसली असती सरांची.
हिला याला दाखव.
मी तर जिमच्या हिशोबाने आलो होतो.
अरे बापरे.
पेशंट आलो तसं जायचं.
चला केक कट करून घेऊया. आता ही जोडी राहील त्या दोघांच्या जोड्या नाही. हे पिल्लू,
तुला पण डॉक्टर व्हायचं ना?
तू तू हा
तुला पण डॉक्टर व्हायचं.
चला.
हॅपी डॉक्टर्स डे.
वा.
दोघांनाही डॉक्टर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. असेच सर्वांना जीवदान द्या.
हा. तुला काय आवडतं?
केक खायला पाहिजे. हा कर, हा कर.
तुम्ही घ्या ना सर.
धन्यवाद.
घ्या इकडं.
हो सर, इकडं पहा.
तुझा आताच तुमची
आला ना?
आताच
घेतले काय? चावा की.
सरांना जिमला जायचंय सर, गोड कमी खातात.
माझा आता नाही संपलं.
संपला आता.
नाही, आता नाही जात.
माझं संपलं.
हो.
म्हणजे उशीर झाल्यावरती का?
माझा राऊंड घ्यायचा ना.
हा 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 आला ना?
एक मिनिट.
हा,
अरे, संपला.
Thank you, thank you.
Okay madam, घ्या दे.
हम्म. तुम्ही
तुम्ही लिंक शेअर करा फक्त बरं.
हो.
व्हिडिओ खूप भारी आहे.
हा मला माहिती आहे.
हो.
Sir, happy doctors day.
एकच मिनिट सर. हा.
हो सर, या की.
सगळे सगळे डॉक्टर डे सेलिब्रेशन
हा, आजच्या दिवस गोड गोड झालंय सगळं तुम्हाला. थांबा, तुम्ही तिकडून जरा मी इकडून.
या बरं जवळ. एकच मिनिट हा. आला photo.
Thank you.
Thank you.
तुम्ही हेच घ्या, हेच घ्या.
सर, चिटिंग करायची अशी.
सर चिटिंग म्हणजे डाएट फॉलो करतात थोडक्यात.
पाण्यामुळे.
Happy doctor.
Thank you.
सगळं हातात.
खातो का तू?
हा.
आज किती डॉक्टरांच्या हातून केक खाल्ला रे बाळा.
बापरे.
त्याला डॉक्टर आहे, त्याला डॉक्टर
काय व्हायचं डॉक्टर काय ऍक्टर बिल्ल्या?
काय
सांग ना.
डॉक्टर प्लस ऍक्टर होऊ शकतो.
क्रिकेट
तुम्ही क्रिकेट खेळता का?
हो.
होय.
बंद झालं. मग आपले ट्रॉफी ना.
तुम्ही
ओके, तो वरती ट्रॉफी आहेत सरांच्या.
असो, पण परवा दिवशी खूप एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
हा.
हा, चलो, काय
एकदम मस्त आहे.
ते कोल्हापूरची व्हिडिओ भारी आली होती.
नाही.
पोलिसाच्याच गाडीला सायरन वाजवायला लावले, पोरं नाचत होती.
आम्ही गेलो होतो नाचायला. मी सर
शिरोला आम्ही ना दोन हजार अकराला जेव्हा वर्ल्ड कप जिंकला
हा सेलिब्रेशन.
हा
हा.
तेव्हा पाकिस्तानला हरवलं आणि दुसऱ्या वेळेस फायनल जिंकलो.
हा.
आम्ही पूर्ण रात्रभर जागे होतो. आता परवा वर्ल्ड कप जिंकला, मी कॉलेजात फोन केला, खाली गेली, गाडी काढली. आम्ही यांचा मुलगा हे आणि आम्ही तिकट फिरत होतो, कोणीच सापडलं नाही आम्हाला.
हा, सगळे सगळीकडे सांग.
नाही, शिरूरमध्ये
पुण्यात आहे ना सगळ्या गाड्या
उशिरा.
जेव्हा जिंकले ना, प- फटाके बिटाके चांगलं एन्जॉय झालं होतं शिरूरमध्ये.
बिड्या सापडल्या.
तुम्ही राहायला पण रेसिडेन्सी पण केली का वरतीच?
नाही नाही, बरोबर बरं.
अच्छा, बाहेर आहे का? तेच बरं पडतं आहे ना, थोडं रिलॅक्स पण राहता येतं.
दवाखान्यातून बाहेर गेल्यासारखंच होत नाही.
हा, सगळं आहे खाली आणि
हा, आमचं तसंच आहे. ऑफिस तिथंच, खाली वरती राहायचं, मग ते फीलच नाही राहत त्याचं.
नाही, मग ते फील म्हणजे थोडस सेपरेट चांगलं.
चला, तुम्हाला सगळ्यांना
हम्म, चला सर, खूप खूप अभिनंदन.
खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला.
तुमचा किमती वेळ दिला आम्हाला.
हो, आज केक घेऊन जा.
हा. नाही नाही, चलो द्या आता.
चलो.
चला सर, Okay, thank you.
नाही. Thank you.
तुम्हाला शुभेच्छा. हो.
<laughs>